प्रत्येक राजकीय अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
एकवीस जून दोन हजार बावीस महाराष्ट्रात विधान परिषदेच्या काही जागांसाठी मतदान झालं आणि निकाल लागणार होता. त्याच्या दुसऱ्याच दिवशी मध्यरात्री बावीस जूनला रात्री दोन वाजून पंधरा मिनिटांनी शिवसेनेचे गटनेते असलेले आणि राज्याचे नगरविकास मंत्री असलेले eknath shinde हे not reachable झाले. विधान परिषदेचा निकाल लागलेला होता. महाविकास आघाडीचे एक उमेदवार पुरेसं संख्याबळ असूनही पराभूत झाले होते. तत्पूर्वी राज्यसभेच्या काही जागांसाठी मतदान झालं होतं आणि तिथे देखील महाविकास आघाडीचे एक उमेदवार पराभूत झाले होते. क्रॉस वोटिंग झालं. महाविकास आघाडीतल्या काही आमदारांनी आघाडीचा धर्म पाळला नाही. कुणीतरी आपल्याच पक्षाच्या नेत्याला मतदान करण्यापासून त्यांना रोखलं आणि तिथूनच बंडाची पहिली ठिणगी पडली. एकवीस जून दोन हजार बावीसचा तो दिवस आणि त्यानंतर घडलेलं राजकारणातलं सगळं महाभारत आपण सर्वांनी अनुभवलंय. पण मंडळी, त्याचा उल्लेख आता का? कारण त्याच घटनेची पुनरावृत्ती होण्याचा एक मोठी संधी आणि एक मोठी शक्यता येत्या दीड महिन्यामध्ये तुम्हाला अनुभवायला मिळणार आहे. गेल्या अनेक महिन्यांपासून जी बातमी तुम्ही केवळ ऐकली असेल ती बातमी सत्यात येण्याची हीच ती वेळ. राष्ट्रवादी फुटली, शिवसेना फुटली, आता वेळ काँग्रेस फुटण्याची. काँग्रेसमध्ये फूट पडून महाविकास आघाडीत मोठी फूट पडण्याची शक्यता वर्तवण्यात येते. काय आहे त्याला कारण? आणि खरंच लोकसभेच्या निवडणुकीच्या आधीच राज्यामध्ये पुन्हा एकदा महाविकास आघाडीत फूट पडेल का? पाहूयात ह्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी आहे अनिकेत, तुम्ही पाहताय Maharashtra Bhumi. अनेकदा अंदाज वर्तवले जातात, काही वेळा अंदाज खरे ठरतात तर काही वेळा ते अंदाज खोटे देखील ठरतात. पण ते अंदाज वर्तवण्यासाठी सुद्धा काही गोष्टींची बेसिक माहिती असणं गरजेचं असतं. एकवीस जून दोन हजार बावीसच्या घटनेच्या आधीच घडलेले सर्व घटनाक्रम जर पाहिले तर त्यातून त्या बंडाबद्दलची जी गोष्ट असते, बंड होईल याबद्दलची जी गोष्ट आहे ती अनेकांना आधीच कळालेली होती. अनेकांनी अशी शक्यता देखील वर्तवली होती, सांगितलं होतं. आता आपल्याकडे पुन्हा एकदा राज्यसभेची सहा जागांसाठीची निवडणूक होणार आहे. दोन एप्रिलला महाराष्ट्रातल्या राज्यसभेच्या जवळपास सहा खासदारांची जी मुदत आहे ती संपणार आहे आणि त्यापूर्वीच म्हणजे लोकसभा निवडणुकीच्या आधीच राज्यामध्ये राज्यसभेच्या नाव खासदारांसाठीची निवडणूक होऊ शकते. आणि पुन्हा एकदा जर राज्यसभेच्या खासदारांसाठी निवडणूक झाली तर त्याचा फटका महाविकास आघाडीला बसण्याची मोठी शक्यता जी आहे ती वर्तवण्यात येते. का अशी शक्यता आहे? कारण जे सहा खासदार आता सध्या आपल्याला पाहायला मिळत आहेत, जे एकूण सात खासदार होते आता, तर आता त्या ज्या सात जागांसाठी ते होणार आहे ते जर आपण पाहिलं तर ज्यामध्ये भारतीय जनता पक्षाचे चार खासदार, ज्यामध्ये नारायण राणे होते आणि इतर त्यांचे तीन खासदार होते, प्रकाश जावडेकर सुद्धा त्यामध्ये येतात, एक व्ही मुरलीधरन त्या नावाचे एक आहेत आणि त्यासोबत ठाकरे गटाचं जे आपण पाहिलं तर अरविंद देसाई आहेत आणि शिवसेनेचे जे आपण पाहिले राष्ट्रवादी sharad pawar गटाच्या वंदना चव्हाण आहेत आणि काँग्रेसचे जे आहेत ते कुमार केतकर आहेत. म्हणजे आज जर आपण पाहिलं तर हे सगळे संख्याबळ वगैरे या सगळ्या गोष्टी पाहिल्या तर असं लक्षात येत आहे की आता एक बेचाळीसचा कोटा असतो जो सर्वांना मागच्या वेळेस राज्यसभेला कळालेला असेल, तर यातून असं दिसतंय सध्याचं जे संख्याबळ आहे त्यानुसार भारतीय जनता पक्ष आपले दोन खासदार तर आरामात निवडून आणेल, एक खासदार जे आहे ते शिंदे गट निवडून आणेल कारण त्यांच्याकडे एक्केचाळीसच्या जवळपास आमदारांचा पाठिंबा आहे. राष्ट्रवादी ajit pawar गट सुद्धा आपला एक खासदार जे आहे तो निवडून आणणार आहेत, ते निवडून आणणार आहेत. असे एकूण चार खासदार ते जवळपास फिक्स आहेत. पाचवे खासदार जे असतील ते काँग्रेसकडनं येऊ शकतात कारण त्यांच्याकडे चव्वेचाळीस लोक आहेत, चव्वेचाळीस आमदार त्यांचे आहेत, म्हणून पाचवा खासदार काँग्रेसचा येणार आहे. आणि सहावा जो उमेदवार असेल तो पुन्हा एकदा कदाचित भारतीय जनता पक्ष देईलच, कारण त्यांच्याकडे दोन खासदारांना म्हणजे दोन ठिकाणी मतं दिल्यानंतर सुद्धा वीस बावीसच्या जवळपास जे आहे वीस आमदार आहेत ते शिल्लक राहतात, वीस मतं जी आहेत ते शिल्लक राहतील. आणि पुन्हा महायुतीमध्ये त्यांचे जे काय पाठिंबे पाठीराखे आहेत ते सगळे काउंट करून अपक्षांच्या सोबतीनं त्यांची इच्छा असेल की त्यांनी त्यांचा सहावा उमेदवार द्यावा. या सगळ्यामध्ये जी मेन गोची होणार आहे ती म्हणजे ठाकरे गट आणि sharad pawar गट. ठाकरे गट आणि sharad pawar गटाच्या सध्या राज्यसभेमध्ये दोन जागा आहेत. दोन जागांपैकी आता दोन्ही जागा त्या पुन्हा निवडून ते आणू शकत नाही, कारण ठाकरे गटाकडे आता सोळा जवळपास आमदार आहेत आणि sharad pawar गटाकडे चौदा पंधरा आमदार आहेत. चौदा पंधरा आणि सोळा म्हणून एकतीसच्या जवळपास दोघांचे मिळून ते एकच उमेदवार देऊ शकतात, पण तरी सुद्धा त्यांना जवळपास बारा जे आमदार आहेत म्हणजे बारा अजून खासदार आमदार जे असतील त्यांचं मत घेणं आवश्यक असेल, कारण तो बेचाळीसचा कोटा जो आहे तो त्यांना कंप्लीट करावा लागेल, ज्यासाठी ते काँग्रेसची मदत घेऊ शकता. आणि काँग्रेसकडे त्यांचा म्हणजे त्यांचा वोट संपून दोन आमदार जे असतील ते शिल्लक असतील आणि काही अपक्ष असतील ते अपक्ष त्यांच्याकडे फार तसे नाही आहेत, पण तेच जे काही दोन तीन अपक्ष आहेत ते यांच्या पाठीशी उभे राहू शकतात. आता तो बेचाळीसचा कोटा कंप्लीट करून पुन्हा एकदा महाविकास आघाडीचे एकूण दोन खासदार तरी राज्यसभेत पाठवणं गरजेचं राहील, त्यापैकी एक खासदार तर काँग्रेस पाठवेल आणि दुसरा जो खासदार आहे तो ठाकरे गट आणि sharad pawar गट मिळून त्यांचा एक उमेदवार देईल. पण त्या आमदाराला जी जे आहे ती बिनविरोध निवडणूक होणार नाही, कारण भारतीय जनता पक्ष सुद्धा त्यांचा एक उमेदवार देईल. आणि अशा वेळी जे मागच्या निवडणुकीमध्ये झालं होतं, मागच्या लोक राज्यसभेच्या निवडणुकीमध्ये झालं होतं, ज्या प्रकारे महाविकास आघाडीचे उमेदवार असलेले संजय पवार जे आहेत ते पडले होते, अगदी तसंच काहीसं जे काय प्रकरण आहे ते या निवडणुकीमध्ये सुद्धा होऊ शकतं. आणि जर तसं झालं आणि काँग्रेसच्या काही लोकांनी काँग्रेसच्याच काही आमदारांना त्यांच्याकडे वळवण्याचा प्रयत्न जो आहे तो भारतीय जनता पक्षाकडनं कंप्लीट होणार आहे, कारण त्यांच्याकडे सुद्धा तो मतदानाचा कोटा तेवढा शिल्लक राहिलेला नाहीये. मग जे उरलेले दहा बारा मतं त्यांना आवश्यक आहेत बेचाळीस हा आकडा पार करण्यासाठी, बेचाळीस हा आकडा मिळवण्यासाठी जर आपण पाहिलं तर ते मतं जे असतील ते त्यांना हवे असतील काँग्रेसच्या आमदारांकडनं आणि काँग्रेसचे आमदार जर तिथे फुटले तर त्याचा थेट फटका जो आहे तो येणाऱ्या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीला बसू शकतो आणि मग महाविकास आघाडी त्या एका मुद्द्यावरून देखील त्यांच्यामध्ये वाद निर्माण होऊ शकतात आणि मग अशी शक्यता वर्तवण्यात येते की महाविकास आघाडीत लोकसभे आधीच फूट पडू शकते. मंडळी, इतर दोन पक्षामध्ये जी फूट पडली ती काँग्रेसमध्ये फोडणं किंवा काँग्रेस पक्षावर दावा ठेवणं अशा काही गोष्टी महा काँग्रेसमध्ये होणार नाहीत. काँग्रेसमध्ये काही दहा बारा आमदार जर त्यांचे गेले तर ते डायरेक्ट त्यांच्या आमदारकीचा राजीनामा देतील आणि मग लोकसभेसोबतच राज्याच्या निवडणुका जर लागल्या, त्या पोटनिवडणुका लागतील, त्यापूर्वीच विधानसभा जी आहे ती बरखास्त करण्यात येऊ शकते आणि त्यानंतर असं सांगितलं जातं दोन्ही निवडणुका सोबत घेऊन येऊ शकतात आणि त्या एका या, या सगळ्या एका गोष्टीमुळे जे सध्याचं सगळं काही प्रकरण चाललंय, सत्ता संघर्ष किंवा सुप्रीम कोर्ट, या सगळ्या कुठल्याही प्रकरणाला अर्थ राहणार नाही. म्हणजेच काय, येणाऱ्या दीड महिन्यात दोन महिन्यात जी निवडणूक आता जाहीर होणार आहे राज्यसभेची, जी बहुधा मार्चमध्ये पार पडेल, मार्च मध्ये पार पडणाऱ्या त्या निवडणुकीमध्येच कळून जाईल की महाविकास आघाडी कधीपर्यंत एकत्र राहते आणि त्यांचा महाविकास आघाडीमध्ये फूट पडते की नाही. पण जवळपास अशी शक्यता अनेकांनी वर्तवलेली आहे आणि ही शक्यता कुणीही नाकारू शकत नाही की राज्यसभेच्या निवडणुकामध्ये जर क्रॉस वोटिंग झालं, महाविस महाविकास आघाडीचे जर दोन खासदार निवडून आले नाही तर महाविकास आघाडीत फूट पडणे हे जी गोष्ट आहे ती जवळपास काळ्या दगडावरची रेघ आहे आणि महाविकास आघाडीमध्ये लोकसभेआधी फूट पडू शकते. तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत कमेंट करून आम्हाला नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Maharashtra Bhumiच्या यूट्यूब चॅनलला नक्की Subscribe करा. धन्यवाद.